गावाच्या शिवारातील वन जमिनीमध्ये काही लोकांनी गांजाची लागवड केली आहे अशी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती आणि त्या माहितीवरून इथे गांजाची शेती करणारे आणि त्या शेतीसाठी मदत करणारे अशा दोन इसमांना आम्ही सकाळी ताब्यात घेतलं आहे. आणि या ठिकाणी जिथे गांजा लागवड झाली होती तर हे आम्ही मजुरांकरवी ह्या सगळ्या गांजाला मुळासकट उपटून आणि याची जप्ती कारवाई सध्या करत आहोत. काही ठिकाणी असा गांजा लावलेला आहे तर काही ठिकाणी आंतरपीक म्हणून सुद्धा गांजा लावलेला आहे. आणि हे सर्व क्षेत्र वन जमिनीमध्ये येतं. शासकीय पंच आपल्या सोबत आहेत, तरी सुद्धा आपण ज्यांनी या ठिकाणी वन जमिनीमध्ये या पिकाची लागवड केली त्यांच्यावरती एन डी पी एस कायद्याअंतर्गत कारवाई करत आहोत.